जळगाव शहरातील रेशन दुकानदाराचा अजब कारनामा समोर आला आहे. शहरातील रेशन दुकानदाराने एका वृद्ध व्यक्तीच्या रेशन कार्डात गैरव्यवहार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. बुधवारी दुपारी tehsildar कार्यालयात फेरफटका मारताना एका वृद्ध व्यक्तीचा मोठ्या आवाजात अधिकाऱ्यांना मदतीसाठी विनवण्या करतानाचे दृश्य तेथे दिसले. वृद्ध व्यक्तीच्या नि विनवणीतून समजले की त्याला स्थानिक रेशन दुकानदाराकडून मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. त्या वृद्ध व्यक्तीने अधिकाऱ्यांना सांगितले की माझे रेशन कार्ड दुसऱ्या दुकानाशी जोडून द्या, असे त्याने आग्रहाचे स्वरूपात म्हटले आहे. या घटनेची सविस्तर चौकशी केल्यानंतर असे लक्षात आले की वृद्ध व्यक्तीच्या रेशन कार्डामध्ये सहा व्यक्तींची नावे आहेत, परंतु त्याला प्रत्यक्षात फक्त दोनच व्यक्तींचे धान्य दिले जाते आणि पावतीसुद्धा दिली जात नाही. त्यामुळे त्या वृद्ध व्यक्तीची दर महिन्याला धान्य चोरी करून फसवणूक करत त्रास पण सहन करावा लागतोय. तहसील ऑफिसमधील महिला अधिकारीने त्या वृद्ध व्यक्तीची सर्व आपबीती ऐकून घेतली आणि तपासणी केली.
मला बिलकुल तिथे मला ठेवायचंच नाही आता. लय तकलीफ भोगावं लागते आम्हाला आणि बोलणं पद्धतशीर नहीं है. तुमको जाओ जाओ करने का वहाँ कर लो, जिधर जाने का उधर जाओ तुम, अशी भाषा वापरता ये.
कोण कोण?
तो प- अ, पठाण.
कुठे आहे त्याचे रेशन दुकान?
तिथे शाहूनगर कॉम्प्लेक्सला आहे त्याचं. शाहूनगर, शाहू महाराज कॉम्प्लेक्स आहे ना ते, तिथे आहे त्याचं दुकान.
काय तुमचं नाव?
तकलीफ हां.
तुमचं नाव?
माझं नाव काशीनाथ चौधरी.
काम काय बाकी आहे तुमचं?
माझं काम असं आहे सर की मला ते फिरोज अ, शेखकडे करायचं आहे, नाही तर मग भावसारकडे करायचं आहे माझं रे- रेशन कार्ड. तिथून मला तकलीफ आहे. ती- तीन चार पोरं मागे न- नंबरच्या याच्यावरून मला ध- धावले मारायला तिथे खाटकीचे मुलं. हां, तो त्या त्यांच्याकडून बोलतोय पण माझ्याकडून बोलत नव्हता. चांगलं आहे का सर? हां, माझी बाईला चक्कर येऊन पडून गेली.
धान्य
माझी बाईला दवाखान्यात नेणं पडलं.
तुम्हाला धान्य मिळतं का?
धान्य फक्त दोनच लोकांचं मिळतं, माझ्या तीन लोकांना धान्यच मिळत नाही.
मला रेशन कार्ड बघू तुमचं.
हा,
रेशन कार्ड बघू.
रेशन कार्ड दिलंय ना, सर्व झेरॉक्स वगैरे सर्व दिलंय.
नाही,
हाताने आणलंय मॅडम मी.
आता आपल्याला एक पिढीचं बघता येईल. बघता येईल की किती लोक आहेत तुमच्या असं म्हणून.
हा, याच्यात मग हे झेरॉक्स चालेल का?
चालते चालते.
हा, झेरॉक्स आहे माझ्याकडे. मला तिथे धान्य कार्ड ठेवायचं नाही. एक तर माझ्या भावसारकडे करून द्या ताई, नाही तर मग त्या फिरोज शेखकडे करून द्या, पठाणकडे नका ठेवा मला.
तुमची तक्रार काय? धान्य मिळत नाही याची तक्रार आहे का?
हा, धान्य मिळत नाही मला आणि मला फार त्रास होतो. मला धान्य बरोबर व्यवस्थित मिळत नाही.
धान्य मिळतंय मॅडम, पण धान्य त्यांना तर लाईनीत उभं लाईन नाही,
तीन जणांचं नाव आहे, दोनच जणांचं धान्य मिळतंय त्यांना.
तीन जणांचं नाही, पाच जणांचं आहे सर.
आपल्याला
पाच जणांचं आहे.
हा
आपल्याला ऑनलाईन बघितल्याशिवाय
किती जणांचं
हा दोन.
काही म्हणता येत नाही आता.
मला नकोच पाहिजे ते दुकान. मला ल- माझी बाईला लय त्रास होतो तिथे.
हे बघा, हे इतक्या लोकांचे माझे नाव आहे त्याच्यामध्ये बघा, हे बघा. आणि त्यांनी फक्त आणि बोलायला गेला तो म्हणतो के वाय सी हुआ नहीं है, हम धान्य मिलेगा नहीं, दो ही लोगों का धान्य मिलेगा. हे के वाय सी केलेलं आहे. इतक्या लोकांचं धान्य पाहिजे मला.
आता केवायसी करायची होती, किती लोकांची केवायसी करून आले तुम्ही?
दोनच लोकांची केली. आणि आम्ही केवायसी करायला जातो ना तेव्हा म्हणतो मग अभी मत आओ, बाद में आओ, चौकाचौकी करतो तो. म्हणजे आम्ही जेव्हा जातो ना तेव्हा तो करत नाही. माझ्या मुलांना घेऊन, माझ्या भाऊला घेऊन जातो तर तो तेव्हा करत नाही मॅडम तो. म्हणजे त्याचं म्हणणं आहे माझ्या मेरी आवाज सुनो बस, माझ्या म्हणण्याप्रमाणे चाला, असं आहे तो.
केवायसी करून नाही घेता येतो.
केवायसी करायला जातो ना ताई, माझ्या भावाला घेऊन जातो, माझ्या माझ्या मुलाला घेऊन जातो.
ते मॅडमांना दाखवा.
हे बघा, हे फोटो आहे मशीनचा, इतके नाव आहे माझे केवायसी मध्ये.
पण इथे आधार कार्डच नाही ना प्रकाश, संगीता आणि नाही नाही इथे दिसून नाही राहिले.
सर्व आधार कार्ड आहे ताई माझ्याकडे.
यू I D बघा, याच्यामध्ये ब्लँक दिसत आहे.
हा हा, तर मग त्याच्यामुळे बाकीच्या लोकांचे तर नाव पाहिजे ना.
हा,
मग आहे का नाही? आणि आधार कार्ड बी नेतो ना.
तुम्हाला ई केवायसी करावं लागेल तिथे जाऊन.
हा, तर केवायसी तो करतच नाही, तो टाळाटाळ करतो, मुद्दाम करतो तो. जाओ, हमारे जब फुर्सत होएंगे जब हम बुलाएंगे तुमको. म्हणजे त्याच्या त्याच्या नियमाप्रमाणे चालले पाहिजे. तुम्हारी फुर्सत से हम नहीं चलेंगी, हमारी फुर्सत से तुम आओ.
चेक करताय, विड्रॉल झालंय का धान्य चेक करा. ठीक आहे.
काशीनाथ काशीनाथ
तुकाराम चौधरी,
आणि अक्षय.
तुकाराम बाबू चौधरी, जनाबाई काशीनाथ, कल्पना चंद्रकांत आणि स्वप्नील.
स्वप्नील काशीनाथ चौधरी.
सहा नावं आहेत.
किती नाव आहेत मॅडम?
एकाचा आधार नाही आहे इथे, तीन आणि आणि आधार पण बरोबर नाही.
किती लोकांचं झालं धान्य विड्रॉल झालंय मग?
सहा लोकांचं आलेलं आहे इथे.
सहा लोक.
पावती आहे का तुमच्याकडे? मग पावती मिळाली?
कशाची मॅडम?
ते आपले पावती ई पॉस वरून पावती निघते.
धान्य मिळाल्याबाबतची पावती.
आपल्याला
मी नाही देत ना तो, तो देत नाही तो, कोणी लक्ष तो देतच नाही.
पावती वाटत नाही रेशन दुकानात.
मॅडम,
हा,
नाही नाही.
ती नोंद करून घ्या. एफ पी एस नंबर, दुकानाचं नाव घ्या
तो देत नाही तो पावती,
त्यांच्या अर्जाची झेरॉक्सच घेतल्या ना.
आणि ते
देत नाही तो पावती.
किती लोकांचं विड्रॉल झालंय मॅडम? मग सहाचं झालंय का?
काय झालं.
हं? बैठक.
हे घ्या, हा तुमचा अर्ज राहिला.
मग त्यांना कळाले की रेशन कार्डमध्ये नोंदी सहा व्यक्तींच्या आहेत, मात्र धान्य फक्त दोन व्यक्तींना दिले जात आहे. या घटनेने अनेकांच्या मनात प्रश्न उपस्थित केला आहे. रेशन व्यवस्थेतील पारदर्शकतेची कसोटी लागली आहे का? सध्या सदर प्रकरणावर अधिक तपास करू असे संबंधित रेशन अधिकारी यांनी आश्वासन दिले आहे. या घटनेने जळगावच्या रेशन व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे केले आहे आणि वृद्धांच्या हक्कांचे समर्थन करण्याची गरज अधोरेखित केली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी याबाबत लक्ष घालण्याची गरज आहे.
मॅडम, काशीनाथ चौधरी म्हणून यांची तक्रार दाखल आहे आपल्याकडे.
हम्म.
रेशनच्या बाबतीत त्यांची तक्रार होती की आमचं दोन लोकांचं धान्य मिळतं पण सहा लोकांचं विड्रॉल होतं, त्यावर काय काय म्हणणं आहे आपलं?
ते आता अर्जदार इथे आले होते कार्डधारक. त्यांचं म्हणणं आहे की सहा व्यक्ती आहे पण दोघांचंच धान्य मिळत आहे. आपण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन चेक केलं आहे तर तिथे सहा व्यक्तीचं धान्य दिलं आहे असं दिसून येत आहे.
बरं, आता त्याच्यावरती पुढची कारवाई काय होईल मग? काय कसा तपास करणार आपण?
तिथे राशन दुकानात जायचं आहे, जाणार आहे आणि त्यांची चौकशी होईल तिथे, पावत्या तिथे दे दिल्या जाते की नाही
तक्रारदारांचं असं म्हणणं आहे की ते पावती कधीच देत नाही आम्हाला.
त्याचीच त्याची चौकशी होणार आहे. पावत्या किती देतात.
ही कारवाई कारवाई काय करते त्याच्यावर शासन काय कारवाई करते?
शासन आता नियमानुसार तिथून आपण अहवाल डी ओ सी ऑफिसला पाठवून देणार आहे. प्रत्यक्ष दुकानामध्ये गेल्यानंतर माहीत होतील की म्हणजे नेमकं पावत्या देत देत आहे की नाही देत आहे आणि तिथे पंचनामा केला जाईल, जबाब घेतला जाईल, लाभार्थ्यांचे विचारलं जाईल त्यांना व्यवस्थित मिळत आहे की नाही, त्यांना जे जे व्यक्ती आहे त्याच्यानुसार.
बरं, तो किती महिन्यापासून विड्रॉल करतोय असं काही?
कोण?
आता जे धान्य
धान्य विड्रॉल जे होतं ते यांना अगोदरपासूनच दोनच लोकांचं धान्य मिळतं आहे आणि विड्रॉल किती दिवसापासून?
सहा लोकांचं आहे.
आता त्यांनी तर फक्त तेवढं सांगितलं नाही आणि आता आपल्याला ते हां
मॅडम, जे पावती असते ती पावती देणं अनिवार्य बंधनकारक आहे. काय काय नियम आहे त्याचे?
बंधनकारक नियम नाही सांगू शकत आता.
ई पॉस मशीनवर जेवढं धान्य वितरित होतं त्याची पावती भेटते त्याच्यात.
हां, ई पॉस मशीनवर ई पॉस मशीनवर जेवढे पण लोकं आहेत त्यांना धान्य देणं अनिवार्यच आहे आणि त्याची पावती देणं.
आणि जर पावती नाही दिलं तर काय गुन्हा गुन्हा दाखल क- कसल्या स्वरूपाचा असतो त्यांच्यावर?
गुन्हा दाखल म्हटलं तर मग आता दुकान निलंबितच होईल.